श्री स्वामी समर्थ. swamimaze-swamincheghar या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत. मागच्या गुरुवारी आपण इथे सगळ्यांनी मिळून एक स्वामींचं अष्टक गायलं, म्हणलं आणि ते आपण या चॅनलवर तुमच्यासाठी पाठवलं आणि अनेकांनी ते ऐकलं. अनेक लोक सबस्क्राईबच्या माध्यमातून इथे जोडल्या गेली आणि पुढे ते अष्टक अनेकांना ऐकण्यासाठी त्या लोकांनी पुढे पाठवलं आणि ज्यांनी ते ऐकलं नाही आहे त्याच्यासाठी आपण त्याची लिंक खाली देतो आहे. लगेच पुढच्या शुक्रवारी म्हणजे लगेच येणाऱ्या शुक्रवारी महाराजांचा आदेश आला की तुम्ही akkalkotला या आणि तिथे येऊन काही उपासना करायच्या आहेत असं महाराजांकडनं आलं. आणि शुक्रवारी आम्ही तातडीने akkalkotला जायला आम्ही 5-6 जण निघालो. त्या दिवशी रात्री आम्ही akkalkotमध्ये उशिरा पोहोचलो. पहिल्यांदा समाधी मठामध्ये आणि नंतर वटवृक्षाच्या तिकडे जाऊन तेव्हापर्यंत दोन्ही मंदिरं बंद झाली होती. बाहेरनं दोन्ही दरवाजांचं दर्शन घेतलं आणि सकाळी सकाळी आता पहिले आपण काकड आरती ऐकण्यासाठी त्या मंदिरात जायचं हे ठरलं. समाधी मठाच्या शेजारीच एक जागा राहण्यासाठी मिळाली आणि आम्ही तिथे राहिलो. सकाळी 4 वाजता अगदी तयार होऊन परत एकदा महाराजांच्या बंद दरवाजाच्या इथे जाऊन दर्शन घेतलं. akkalkot शांततेने बघितलं. 5 वाजता बरोबर महाराजांचा समाधी मठाचा दरवाजा उघडला आणि आम्ही आत गेलो. त्यावेळेस समाधी मठाच्या सगळ्या त्या परिसराची स्वच्छता चालली होती, झाडणं पुसणं चालू होतं. आम्ही आमचा थोडासा सहभाग त्यात दिला आणि तिथे महाराजांचं शेष आहे म्हणजे तिथे गादी ठेवलेली आहे महाराजांची, त्याच्यावरती एक तिथल्या एक जण आहेत त्या महाराजांना उठवण्यासाठी सुंदर गीत गात होत्या.
उठा उठा हो, उठा उठा हो, स्वामी समर्थ उठा उठा.
आणि काही वेळ तिथे बसल्यानंतर महाराजांच्या समाधी मठाचे दरवाजे उघडले, महाराजांच्या समाधीचं दर्शन झालं, अत्यंत आनंद झाला. आणि 5-5:15 काकड आरती सुरू झाली. ती काकड आरती आम्ही ऐकली आणि त्यानंतर आतल्या गाभाऱ्यातल्या समाधी मठाचा अभिषेक, त्यांचं पूजन सुरू झालं आणि 7:30 वाजता बाहेरच्या ठिकाणी सगळ्यांना जो अभिषेक करतात तो त्याची सुरुवात होते. आणि महाराजांनी जो आदेश दिला होता की तिथे जाऊन या या कालावधीमध्ये आपल्याला एका गोष्टीचं पारायण करायचं आहे, त्या पारायण करण्यासाठी बरोबर महाराजांनी ती वेळ दिली आणि त्या वेळेमध्ये पारायण झालं. 7:30 वाजता महाराजांच्या पादुकांचा आणि मूर्तीचा अभिषेक झाला आणि अत्यंत प्रसन्न मनाने आम्ही पुढे वटवृक्षाच्या दिशेने निघालो. वटवृक्षाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर आतमध्ये सकाळी सकाळी असल्यामुळे थोडी गर्दी कमी होती. आतमध्ये गेल्यावरती गाभाऱ्यामध्ये तिथे शंकराची पिंड आहे, महाराजांच्या मूळ पादुका आहेत, त्याचं दर्शन झालं.
अतिशय समाधान तिथेही वाटलं आणि पुन्हा एकदा तिथे थोडं महाराजांचं नामस्मरण झालं, वटवृक्षाचं दर्शन झालं, प्रसन्न वातावरण, अतिशय मन प्रसन्न झालं. महाराज नेहमी सांगतात ना, माझ्या स्थानावर आल्यानंतर तुम्हाला एक आनंद मिळेल, प्रसन्नता मिळेल, समाधान मिळेल. तिथे गेल्यावर ते अगदी अगदी खरोखरच जाणवतं. ते दर्शन झाल्यानंतर आम्ही गुरु मंदिरात गेलो, म्हणजे बाळप्पा महाराजांच्या मठात गेलो. तिथे पण महाराजांच्या पायाचे ठसे उमटलेले आहेत, त्या ठसांचं दर्शन घेतलं. बाळप्पा महाराजांच्या गादीचं, तिथल्या शेषघराचं दर्शन घेतलं, तिथल्या समाधीचं दर्शन घेतलं आणि पुढे आम्ही गाणगापूरच्या दिशेने निघालो. आणि पूर्ण गाणगापूरला आल्यानंतर त्या गाणगापूरच्या 12च्या सुमारास आम्ही गाणगापूरला पोहोचलो. तिथे भिक्षा मागायची ती वेळ असते आणि महाराजांची म्हणजे datta महाराजांची ती एक रांग लागलेली होती दर्शनाला, तेव्हा आरती पण सुरू होती. पण आम्ही माहीत नाही काय झालं, datta महाराजांनी आम्हाला त्या लाईनीत नाही उभं केलं. त्यांनी सांगितलं तुम्हाला दुसऱ्या कामाला मी पाठवलं आहे आणि आम्ही खाली येऊन तिथे पारायण केलं संक्षिप्त gurucharitra चं. आणि ते पारायण झाल्यानंतर ती भिक्षा मागितली गेली आणि आम्ही संगमावर गेलो, तिथे पूजन झालं आणि आम्ही पुण्याच्या दिशेने निघालो. असं शुक्रवार शनिवार हे 2 दिवस महाराजांच्या सानिध्यात राहण्याची संधी ही नक्की मिळाली. आणि रविवारी आपल्याकडे पुण्यामध्ये पालखी येणार होती, त्याची कुठेतरी तयारी सुरू झाली आणि महाराजांचा आदेश होता की जे वारकरी येतील त्यांची सेवा तुम्ही कशी कराल. त्यांनी सांगितलं होतं की पाण्याच्या बाटल्या 5000 बाटल्या पाण्याच्या आणि जवळजवळ 2-2,500 बिस्किटं ही तुम्हाला तिथे वाटायची. हे सगळे आकडे सांगण्याच्या मागचा उद्देश असा आहे, हे आकडे महाराजांकडनं येतात आणि त्याप्रमाणे आपण ते काम करतो. जी सगळी भक्त मंडळी या स्वामींच्या घरामध्ये आता जोडल्या गेली आहेत, या सगळ्यांनी निर्धार केला आणि सगळ्यांनी मिळून त्या बाटल्या गोळा केल्या, बिस्किटं आणली आणि ती आहे रविवारी संध्याकाळी आपण हे मूळ घर महाराजांचं लक्ष्मी रोडवर आहे, तिथूनच पालखी जाते. त्या पालखीला च्या वारकऱ्यांना आपण ते पाणी आणि बिस्किटं दिल्या गेली. असा अक्षरशः रविवार खूप गडबडीचा गेला. आणि काही वारकरी आपल्याकडे कित्येक वर्ष झाले इथे प्रसादाला जेवायला येतात. तसे सोमवारी त्या वारकऱ्यांच्या काही एक लोक इथे आपल्याकडे जेवण्यासाठी महाराजांच्या घरी आली आणि त्यांना काय काय करावं आणि काय करू नये, अक्षरशः काही भक्तांची धावपळ इथे येणाऱ्या सुरू झाली. आणि मग आम्ही छान आमच्या परीने जेवढं त्यांना देणं शक्य होतं ते सगळं, आणि आनंद, फक्त आनंद होता की ते इथे जेवत होते, आनंदी होते, समाधानी होते, महाराजांचं दर्शन घेत होते. तिथे ज्ञानेश्वर महाराजांची एक छोटीशी मूर्ती ठेवलेली आहे, त्याला नमस्कार करत होते. हे जे वारकरी आहेत हे कित्येक दिवस कित्येक वर्ष इथे येत आहेत, त्यामुळे जे जे वर्ष ते इथे आलेत तेव्हा तेव्हा त्यांनी महाराजांची अनेक रूपं इथे अगदी लहान महाराज, कमलमुख महाराजांचा आणि यावर्षी मोठी मूर्ती अशी त्यांनी बघितली. त्यांना इथे आल्यावर इतका आनंद होतो आणि मग इथे आल्यावरती त्यांनी त्यांची काही भजनं आहेत, काही अभंग आहेत, ते त्यांनी इथे गायले आणि वातावरण अतिशय प्रसन्न झालं. आणि महाराजांची अनंत कृपा आहे की इथे आमच्या आणि महाराजांच्या येणाऱ्या भक्तांकडनं इथे जशी होईल, महाराजांची जशी आज्ञा येईल तशी ही सेवा होत असते. इथे जे वारकरी महाराजांच्या घरी आले त्यांनी इथे अतिशय सुंदर गायन सेवा केली, अभंग गायले, ते सुद्धा आपण आपल्या या चॅनलवर टाकणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी ते बघा आणि तुम्हाला देखील याचा प्रचंड आनंद होईल. श्री स्वामी समर्थ.